तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तुला देव म्हणावं की भीमराव.
हजारों में नजारा देखा, कभी ऐसा नजारा नहीं देखा. आसमान में जब भी देखा, भीम जैसा सितारा नहीं देखा, भीम जैसा सितारा नहीं देखा. नमस्कार, माझे नाव आहे आरती तेजराव विभूते. मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे, तरी शांतपणाने ऐकून घ्यावी माझी नम्र विनंती. मुवमेंट नावाचे वृत्तपत्र सुरू केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांना सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी खूप प्रयत्न केले. त्यांनी 6 डिसेंबर 1956 रोजी दिल्ली येथे अखेरचा श्वास घेतला. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील लोकांसाठी काय केले याच्या काही एक दोन चार गोष्टी आहेत आणि त्या मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मी असा धर्म मानतो जो स्वातंत्र्य, समता आणि बंधुतेची शिकवण देतो, मग तो कुठल्याही जातीचा असो. त्यामध्ये या तीन गोष्टी आल्या पाहिजे: स्वातंत्र्य, समता.
विश्वरत्न महामानव, क्रांतीसूर्य, बोधिसत्व, संविधानाचे शिल्पकार, भारताचं रत्न, दीनदलितांचं कैवारी अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा कार्यक्रम आपल्या प्रशालेमध्ये मोठ्या उत्साहाने संपन्न होऊ लागलेला आहे. सर्वप्रथम मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी विनम्र अभिवादन करतो आणि मी सुरुवात करतो. वास्तविक पाहता संदीप सर, प्रोटोकॉलनुसार प्रमुख पाहुण्यांचं भाषण शेवटी असावं आणि त्याच्यानंतर 1 नंबर, 2 नंबर आणि मग 3 नंबर ते अंतिम मेन आहेत आजच्या कार्यक्रमाचे मार्गदर्शक. आणि उठता उठता पुन्हा देशमुख सरांनी म्हटलं की सगळ्यांना वेळ द्या, त्याच्यामुळे मी
ग्रंथात बाबासाहेबांनी लिहिलंय का की लोकांनी दारू प्यावं म्हणून? नाही. परंतु पाठीमागं बाबासाहेबांचा फोटो, संविधानाचे शिल्पकार, भारतरत्न, फलाने पिस्तान्या 10 पदव्या त्यांना, आणि त्यांच्यासमोर आपण दारू पिणं हा त्यांचा अपमान केल्यासारखा आहे की नाही? ही पद्धत रवी सर, संदीप सर अशा मुलांनी ती हाती घेतली पाहिजे. खऱ्या अर्थानं बाबासाहेबांची जयंती असो, अण्णाभाऊंची जयंती असो, कुणाची जयंती असो, शिवाजी महाराजांची जयंती असो, अशा महामानवांच्या समोर त्यांच्या विचाराचा गोंधळ आपण घातला पाहिजे. परंतु बिभत्सपणानं दारू पिऊन डीजे समोर नाचणं
जुनं असतं भगवं, निळं किंवा लाल नसतं, सॉरी, हिरवं नसतं. आपण माणसांनी त्याला हे बनवलेलं आहे.
ठीक आहे, आंबेडकरांनी खूप मोठे कार्य केलेलं आहे, समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणात परिवर्तन घडून आलेलं आहे, पण तरी सुद्धा या घडीला असे काही अनुभव मी स्वतः अनुभवलो आहे जे मी तुम्हाला सांगणार आहे. सर, मी वर्ग 8वी 9वी 10वी माझ्या आजोळमध्ये शिकायला होतो आणि माझ्या आजोळचं नाव आहे कौडगाव, जे शिवणखेडच्या थोडंच बाजूला आहे. 3 वर्ष शिकण्यासाठी होतो. त्याच्या अगोदर मी गावात असल्यामुळं पाटोदा हे गाव सर अतिशय सुशिक्षित गाव आहे, ज्यामध्ये कुठल्याही प्रकारचा समाजवाद केला जात नाही. तर त्या ठिकाणी सर मी 8वीला असताना मला तेवढं समजत नव्हतं. गावामध्ये मारुतीचं मंदिर आहे, माझा मित्र पण मारुतीच होता आणि त्या मारुतीला मारत मारत मी मंदिरामध्ये गेलो. अक्षरशः सर त्या गावातले 100 लोक मला मारायला आले. मी वर्ग 8वीला असताना, आणि ती गोष्ट मी कधीच विसरणार नाही. त्या गोष्टीवर बरीचशी चर्चा झाली, केस वगैरे करण्यात आली. तर 100 लोक मला मारायला आले, तू महाराजचा माणूस आहेस आणि तू मारुतीच्या मंदिरावर का चढलास? मी म्हटलं माझ्या गावात चढतात, माझ्या गावात जातात, म्हणून एवढंच आहे. बाबासाहेबांनी खूप काही केलं तरीही ते विचार आणखी सर्वांपर्यंत किंवा सर्वांच्या डोक्यामध्ये रुजवले गेलेले नाही. हे अतिशय त्रासदायक आणि मानसिक ताण निर्माण करणारी गोष्ट आहे. आत्ताच एक ज्वलंत उदाहरण आहे, सरांच्या घरापुढे भांडण लागलं होतं आणि त्या भांडणामध्ये एक व्यक्ती असं ओरडत होता की आम्ही महार आणि आम्ही काही महार मांग दिसतो का, म्हणजे आमची अवकात एवढी कमी आहे का, आम्ही एवढे कमी आहोत का? तरी अतिशय दुःख वाटणारी गोष्ट आहे की आजही महार मांग या लोकांना अतिशय कमी समजलं जातं आणि या गोष्टीचा अभिमानही वाटतो. आपल्या पुढे बसलेले हे दोन गुरुवर्य हे ब्राह्मण समाजाचे आहेत, ज्यांना उच्चवर्णीय म्हटलं जातं. तर ह्यांनी आज सुद्धा आम्हाला छातीला लावून गळ्याला पडतात आणि हे ज्यावेळेस खरंच सास्तुरकर सर ज्यावेळेस गळ्याला पडतात माझ्या, तर माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं सर, कारण कुठलाच ब्राह्मण माणूस माझ्या जेवढ्या संपर्कात आले त्या बिचाऱ्याने एकदाही हात लावला नाही. सरसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. 100 आज देशमुख सर आम्हाला घरी नेऊन जेव घालतात, घरी नेऊन जेव घालतात. यापेक्षा अभिमानाची गोष्ट आणखी दुसरी काय असणार आहे? आपल्या इथल्या बरेचशा मुली सरांच्या इथं जातात, जेवण करून येतात. खरंच एखादा जर मनुवादी असता तर तुम्हाला लाथा घालून बाहेर काढलं असतं, घरात पाऊलच ठेवू दिलं नसतं. आणि यापेक्षा अभिमानाची गोष्ट कुठलीच नाही. आणि ही सगळी देण आहे बाबासाहेबांची. त्यामुळे एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बाकी त्यांचा जन्म कधी झाला, कधी त्यांचा मृत्यू झाला याबद्दल मी जास्त बोलणार नाही. विद्यार्थ्यांना एवढं सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभ्यास करण्यासाठी वर्गात बसू दिलं जायचं नाही, तरी सुद्धा ते बाहेर बसून अभ्यास करायचे. घरात लाईट नव्हती, आज लाईट आली, डॉक्टर अल्वा एडिसन आपल्यावर पावले आणि आपल्याला आज लाईट उपलब्ध आहे. ठीक आहे, थोडंसं वैज्ञानिक भाषा येते मध्ये, विज्ञानचा शिक्षक असल्यामुळे आज ते पावले आणि म्हणून आपण लाईटमध्ये शिकतो. परंतु डॉक्टर बाबा